तर नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार साप चावल्यानंतर काय करावे. जसं की तुम्हाला माहिती आहे की साप चावणे हे कॉमन गोष्ट आहे शेतकऱ्यांसाठी आणि महाराष्ट्रातील किंवा विदर्भातील लोकांना साप चावणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते बरसातमध्ये सर्वात जास्त होत असते, कारण की शेतकऱ्याची शेतीतील कामे असतात किंवा महत्त्वाचे काही काम असतात शेतामध्ये. तर तुम्हाला काय होते, कोणाला कधीतरी साप चावतो. साप चावल्यानंतर हे कॉमन गोष्ट आहे साप चावणे. आणि तुम्हाला माहिती आहे याच्यामध्ये विषारी साप 30% असतात आणि 70% हे बिनविषारी साप असतात. याच्यामध्ये जर तुम्हाला विषारी साप चावला तर कोणते त्याच्यामध्ये आयुर्वेदिक औषध लावायचे कोणते नाही, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार. मी प्रदीप बगे स्वागत करतो तुमचं special update live चॅनलवरती. जसं तुम्हाला माहिती आहे का सर्वात महत्त्वाचं तुम्हाला काय नाही करायचं, जसं की तो कोबरा साप आहे, घोणस साप आहे, मनियार साप आहे, हे काय आहे डेंजरस साप. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का याच्यामध्ये विष खूप जास्त असतं. जसं की तुम्हाला माहिती आहे का पायाला जर साप चावला तर पाय बांधणे हे टाळावे. जसं तुम्हाला माहिती आहे का साप चावल्यानंतर तुम्ही पायाला बांधता, गच्च बांधता, त्याच्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची वस्तू बांधायची नाही आहे आणि तोंडाने विष वळायचं नाही आहे आणि तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे ब्लेड नाही मारायचा. त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे का लवकरात लवकर तुमचा जास्त विषबाधा होऊ शकते आणि तिथं तुमचा जीव पण जाऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला हे वस्तू नाही करायचं आहे किंवा चाकूने नस नाही कापायची किंवा कुठल्याही प्रकारचं तुम्हाला नस कापणे असो किंवा पाय बांधणे असो, म्हणजे तुम्हाला माहिती आहे का. आणि जो पुढला व्यक्ती असते त्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे की ह्या आयुर्वेदिक औषध लवकरात लवकर द्यायच्या. कोणते आयुर्वेदिक औषध आहे ते पण तुम्हाला मी सांगणार आहोत. जसं तुम्हाला माहिती आहे का, आणि हे मी सांगितलं आहे तुम्हाला काय नाही करायचं आणि आयुर्वेदिक कोणत्या घ्यायच्या. आता इथं बघू शकता हा मनियार साप आहे, हा चावल्यानंतर व्यक्तीचा मृत्यू कधी होतो 1 तासानंतर. आणि तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे ज्या व्यक्तीला साप चावतो त्याला सर्वात जास्त काय होते, घबराट होते. त्याला तुम्हाला शांत करायचं आहे आणि त्याला तुम्हाला पाणी पाजायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे पाणी पाजल्यानंतर त्याला कुठून यायचं सरकारी हॉस्पिटलमध्ये. तुम्हाला माहिती आहे का तिथं एक इंजेक्शन दिल्यानंतर त्या व्यक्तीचा सापाचा जे विष आहे ते कमी होऊन जातं आणि त्या सापाचा फोटो किंवा त्या सापाला मारून पण तुम्ही नेऊ शकता, कारण की तो साप तुम्हाला मारावाच लागेल. आणि महत्त्वाचं जर मारत नसाल तर किंवा कुठल्याही पिशवीमध्ये किंवा बॉटलमध्ये साप टाकून न्यायचा, जर तसं करू शकत नाही मारावंच लागेल, कारण की किंवा त्याचा फोटो काढून न्यायचा. फोटो काढून नेल्यानंतर त्या सापाचा महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे तिथं त्यांचं जे इंजेक्शन असतं ते त्यांना समजणार आहे की याचं इंजेक्शन कोणतं असते. आणि तुम्हाला माहिती आहे जर ते तुम्ही साप नेला नाही तर त्यांना काय होते माहिती आहे का, तो त्या व्यक्तीला त्रास खूप होणार आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे ते इंजेक्शन ते ताबडतोब ते अँटीव्हायरस असो किंवा ते देऊ शकत नाही. त्यामुळे तुम्हाला तो त्या सापाचा फोटो त्यांना दाखवावा लागेल. मग तुम्हाला तो साप कोणता आहे, विषारी आहे का बिनविषारी आहे ते कळण्यासाठी डॉक्टरांना तो साप दिसायला पाहिजे. आणि महत्त्वाचं तुम्हाला आता काय करायचं आहे आणि काय सर्वात महत्त्वाचं तुम्हाला माहिती आहे का, कुठल्याही प्रकारचा साप चावल्यानंतर ह्या आयुर्वेदिक औषध तुमच्या घरामध्ये असतात. जसे तुम्हाला माहिती आहे साप खूप प्रकारचे असतात. जसं की तुम्हाला सांगितलं आहे महत्त्वाचं म्हणजे एक कोबरा साप, हा सर्वात जास्त विषारी साप आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे का हा साप चावल्यानंतर तुम्हाला माहिती आहे 15 ते 20 मिनिटांमध्येच तुमचं काही पण होऊ शकतो किंवा तुम्ही विषबाधा पण जास्त होऊ शकते आणि त्याच्यामध्ये तुमचा मृत्यू पण होऊ शकतो. त्यामुळे तुम्हाला ही ज्या वस्तू आहेत त्या वस्तू तुमच्या घरामध्ये असतातच. आणि तुम्हाला सांगितलं आहे मनियार साप पण काय आहे एक विषारी साप आहे. याच्यामध्ये काय होतं तुम्हाला माहिती आहे का, सर्वात जास्त तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं कुठल्याही प्रकारचं आणि त्याच्यामध्ये ब्लड प्रेशर तुमचं फास्ट काय होते वाढतं. त्यामुळे ब्लड प्रेशर वाढल्यानंतर तुम्हाला काय होतं, तो सापाचं जे चावलेलं विष आहे ते तुमच्या पूर्ण रक्तामध्ये काय होतं माहिती आहे का, म्हणजे काय होतं त्याच्यामध्ये मिश्रण होऊन जातं. त्यामुळे तुमची विषबाधा जास्त होते. त्यामुळे तुम्हाला साप चावल्यानंतर शांत राहायचं आहे आणि लवकरात लवकर सरकारी हॉस्पिटलमध्ये जायचं. सरकारी हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर तुमचं जे विष आहे, जी विषबाधा झालेली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काय होणार माहिती आहे, कुठल्याही प्रकारच्या दवाखान्यामध्ये गेल्यावर तुम्हाला प्रायव्हेट दवाखान्यापेक्षा तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सरकारीमध्येच जायचं. आधी जर बघू शकता तुम्हाला काय दिसतं हळद. या हळदचा उपाय काय आहे माहिती आहे का, ही हळद जर तुम्ही त्या जागेवर लावली तर तुमचं जे पण विष आहे ते त्याच्यामध्ये जमा होणार किंवा ते विषबाधा कमी होणार आहे. 2 नंबरचं म्हणजे लसण. लसूण जर तुम्ही लावला, लसूण त्याच्यावर काय काय पेस्ट करायचं आहे, त्याच्यावर लावून द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये काय होतं तुमचे जे विषबाधा आहे ते कमी होणार आहे. आता इथं बघू शकता आगाडा. आगाडा हा कुठल्याही प्रकारच्या शेतीमध्ये मिळतो आणि तुमच्या शेतीमध्ये असेलच. आणि इथं बघू शकता हा आगाडा काय आहे, याच्यामध्ये सर्वात वनस्पती म्हणजे सर्वात महत्त्वाचे आणि याचे फायदे सर्वात मोठे मोठे फायदे आहेत. हा आगाडा काय करू शकतो माहिती आहे का, याचे पाणी रगडून त्या जिथं तुम्हाला सर्पदंश झालेला आहे तिथं तो लावायचा आहे. तिथं लावल्यानंतर तुम्हाला माहिती आहे जो सर्पदंश झालेला आहे त्याच जागी तिथं काय आहे ते विष आहे तिथं कमी होणार आहे. आणि जे तुमचं जे ब्लड प्रेशर आहे ते कमी म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, याच्यामध्ये जे विष आहे ते कमी प्रमाणात तुमच्या ब्लडमध्ये किंवा तुमच्या रक्तामध्ये कमी वाहणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे, जे मी तुम्हाला आयुर्वेदिक औषध दिले आहेत ते सर्वात महत्त्वाचे आहे. आणि आगाडा हे पान हे तुम्हाला काय करायचं आहे, त्याच जागेवरती लावायचं, जिथं साप चावलेला आहे त्याच जागेवरती लावायचं आहे आणि तुमचं विष आहे या वनस्पतीमुळे तुमचं सर्वात कमी होणार आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला एक मी आता एक आयुर्वेदिक औषध सांगणार आहे. ते आयुर्वेदिक औषध तुम्हाला माहिती आहे का, निंबावर असो किंवा कुठल्याही झाडावरती तुम्हाला मिळतं. इथं पाहू शकता सर्वात महत्त्वाची या आयुर्वेदिक औषधचं नाव तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे काय आहे, आणि जर तुम्हाला माहीत नसेल तर मी कमेंटमध्ये पण तुम्हाला सांगणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, हा काय आहे गुळवेल. गुळवेल म्हणजे तुम्हाला निंबावर तर मिळतंच आणि हा गुळवेल हा सर्वात महत्त्वाचा आहे. तुम्हाला खूप काही याच्यावर फायदे आहेत. जर हा गुळवेलाचा रस केला आणि तुम्ही जर पिला, याच्यामुळे काय होतं तुम्हाला माहिती आहे का, तुमची पचनक्रिया पण वाढतं आणि तुमचं विष पण कमी होतं. अशा व्हिडिओसाठी सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये.